सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रोजमीन आणि सय्यद आहे. आम्ही इयत्ता पाचवीच्या मुली आहोत. आम्ही तुमच्यासमोर एक नाटक सादर करणार आहोत. त्या नाटकाचे नाव आहे बंडूची इजार. आमच्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घारी.
मी बातमीवाली ताई आहे.
मी बंडू आहे.
मी बंडूची बहीण आहे.
मी बंडूची आई आहे. मी बंडूची बायको आहे.
बावची गावचा बंडू शांत व कष्टाळू. आपण भलं आणि आपलं काम भलं असा त्याचा स्वभाव. सगळ्या गावात त्याच्या या स्वभावाची चर्चा. सकाळी लवकर शेतात जायचं, दिवसभर काम आटपून संध्याकाळी घराकडे यायचं. घरा घरी आल्यावर आपल्या मुलीशी खेळायचं, कट्ट्यावर चक्कर मारायची अन जेवायच्या वेळी पुन्हा घराकडे यायचा. असा त्याचा दिनक्रम. सावळा रंग, शिडशिडीत अंगकाठी अन नाकासमोर चालणारा बंडू. एका वर्षी पीक पाणी बरं झाल्यावर बंडूनं कुटुंबाशी नवे कपडे आणि स्वतःसाठी इजार शिवली. धोंडूमामांनी कपडे शिवले खरे, पण त्याचा अंदाज जरा चुकला. पुढे.
अर, इजार जरा लांब झाली, चांगली चार बोटं लांब झाली. आता पुन्हा धोंडू मामाकडे जायचं म्हणजे. अगं, इजार जरा चार बोटं कापून टाका घालतीस का? अहो, सकाळी सकाळी आणखी काय आहे जेवण बनवायचं आणि त्याच्या शाळेत जायचं, मला नाही जमणार. सुबे, इजार जरा चार बोटं कापून टाका घालतीस का?
नाही दादा, मला नाही जमणार. आता कॉलेजची वेळ होईल. तू आईला सांग की.
आई, ए आई, इजार जरा चार बोटं कापून टाका घालतीस का?
ठेव तिकडं तुझी इजार, इथं वैरण कापून कापून माझ्या हाताचा तुकडा पडलाय.
आईने इजार एका कोनाड्यात फेकली. बंडू हिरमुसला होऊन शेताकडे गेला.
सकाळीच इजार दुरुस्त करायला पाहिजे होती.
बंडूची बायको इजारीचे पाय कापते आणि दुमदुमून टाके घालते.
आपला भाऊ किती राबवतो, कष्ट करून मला कॉलेजला पाठवतो. मी दादाचं इतकंही काम करू नये.
बंडूची बहीण इजारी बंडूची बहीण इजारीचे पाय कापते आणि दुमदुमून टाके घालते.
उगा खेकसले पोरावर, एवढा राब राबवतो पोरगा.
बंडूची आई इजारीचे पाय कापते आणि दुमदुमून टाके घालते.
आपलं काम आपणच केलेलं बरं.
बंडू इजारीचे पाय कापतो आणि दुमदुमून टाके घालतो.
आई,
चौघेही आश्चर्याने पाहतात.
मी इजार चार बोट कापली.
मी पण.
अगं बाया, मी पण इजार चार बोटे कापून दुमटून टाके घालते.
आणि मी पण.
चौघेही खळखळत हसतात.
धन्यवाद.